स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण मार्केटमधून गवारीच्या शेंगा जेव्हा आणतो तेव्हा बऱ्याच वेळा त्यातल्या काही शेंगा जून म्हणजे निब्बर निघतात, ज्यांची आपण भाजी करू शकत नाही अशा पद्धतीच्या असतात आणि त्या आपण टाकून देतो. त्या आता इथून पुढे टाकून द्यायची गरज नाही, कारण त्या शेंगांचा पण आपण वापर करू शकतो. त्यासाठी लोखंडाच्या कढईवरमध्ये आपण तेल घेतलं आहे आणि मिरच्यांची पण देठं काढून घेतली आहेत. या 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत आपण आणि या शेंगा आहेत या 7-8 शेंगा आहेत. अशा पद्धतीच्या तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असतील आणि घरामध्ये किती जण खाणार आहेत त्या हिशोबानं करू शकता. हा ठेचा इतका अप्रतिम लागतो की रेग्युलर भाजीपेक्षाही हाच ठेचा आधी संपेल इतका खायला खूप सुंदर अशा पद्धतीचा ठेचा लागतो. त्यामुळे इथून पुढे शेंगा फेकून द्यायची न देता अशा पद्धतीचं तुम्ही ही रेसिपी करू शकता. खायला जबरदस्त लागते आणि घरातल्यांना सगळ्यांनाच खायला खूप आवडेल. त्यासाठी आता आपण एक गड्डी लसूण घेतलं आहे. आता हा लसूण आपण कमी मेहनतीमध्ये झटपट कसा सोलायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण हा लसणाच्या कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण याला खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची सालं मोकळी होतील आणि आपल्याला झटपट सोललेला लसूण मिळेल. ही पद्धत वापरली तर झटपट आपला लसूण सोलून होतो आणि कच्चा लसूण हा आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असतो. त्यामुळे आपण कच्चाच लसूण वापरणार आहोत. फक्त मिरच्या आणि गवारीच्या शेंगा तेवढ्या आपण तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. आपल्या आता शेंगा आणि मिरच्या छान परतल्या आहेत. आपण गॅस बंद केला आहे आणि ह्या मिरच्या आणि शेंगा आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. कुटलेला ठेचा खायला खूप छान लागतो आणि याच्यामध्ये आपण खडे मीठ घालतोय. खडे मिठामुळे सुद्धा ठेचा लवकर कुटला जातो आणि चव पण खूप छान लागते. अशा पद्धतीचा आपला हा झणझणीत ठेचा खाण्यासाठी रेडी आहे. खायला एकदम अप्रतिम लागतो आणि याच्यामध्ये शेंगा गवारीच्या घातलेल्या आहेत या बिलकुल लक्षात येत नाही आणि चव पण खूप छान येते. ही ही अशा पद्धतीचा ठेचा भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. याच्याबरोबर मध्ये दही घालून याला वरनं तडकासुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.